परमेश्वराचे खरे लोक कोण आहेत या शीर्षक उपदेशासह मी तुमच्यासोबत विचार करण्यासारखे काहीतरी सामायिक करू इच्छितो आजकाल लोक असे समजतात की चर्चला गेल्याने ते परमेश्वराचे खरे लोक बनतात मात्र बायबल याची नोंद करते की खरोखर कर परमेश्वराचे लोक कोण आहेत आज या आपण या मुद्द्यावर विचार करूया मला आशा आहे की आज आपण एलोहिम परमेश्वर ज्यांनी आपल्याला सत्य दिले आप आहे आणि आपल्याला त्यांचे लोक बनवण्याची परवानगी दिली आहे ते आपले स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता यांना जास्त गौरव धन्यवाद आणि स्तुती देऊ शकतो परमेश्वराचे खरे लोक कोण आहेत आपण त्यांना कसे वेगळे करू शकतो आपण हे कसे ठरवू शकतो की हे लोक परमेश्वराचे लोक आहेत पण इतर नाहीत फार पूर्वी शबाची राणी भेटण्यास आली शलमुनाचे ज्ञान ऐकल्यानंतर राणीने त्याची एका कृत्रिम फुला शेजारी एक ताजे फुल ठेवले जे त्याच्या सारखेच दिसत होते मग तिने त्याला कोणते फुल ताजे आहे हे ओळखण्यास सांगितले तुम्ही याचे उत्तर शोधू शकाल का? प्रश्नाचे उत्तर देणे खूपच आव्हानात्मक होते प्रत्येक कुंडीत एकसारखी दोन फुले ठेवलेली होती मग तिने त्याला खरे फुल ओळखण्यास सांगितले अगदी असामान्य दृष्टीस देखील हे सांगणे कठीण असेल सर्व लोकांनो शल्मुनाने कोणती पद्धत वापरली त्याने फक्त त्यांच्याकडे पाहून अंदाज लावला नाही त्याऐवजी वैज्ञानिक आणि तार्किक दृष्टिकोन निवडला त्याने, त्याने नोकरांना काही मधमाशांना आणि फुलपाखरांना पकडण्यास आज्ञा दिली सेवकांनी मधमाशांना आणि फुलपाखरांना एकत्र केले मग त्यांनी मधमाशांना आणि फुलपाखरांना तेथे ठेवले जिथे फुले होती तुम्हाला काय वाटते की मधमाशा आणि फुलपाखरे कुठे एकत्र झाले असतील ते खऱ्या फुलाच्या सभोवत एकत्र झाले बनावट फुलामध्ये कोणताच गंध नव्हता मधमाशा किंवा फुलपाखरे या दोघांनाही त्यांचे आकर्षण वाटले नाही हे पाहून शलमन काहीश्या अंतरावर आपल्या सिंहासनावर बसला आणि त्याने ओळखले हे खरे फुल आहे पण ते बनावट आहे शबाची राणी सलमोनाच्या ज्ञानाने प्रभावित झाली ती एक कठीण समस्या घेऊन आली होती तरी देखील त्याने ती सहजपणे सोडवली आज परमेश्वराची संतती जी आत्मिक शलमून आहे येथे एकत्र झाली आहे तुम्ही सर्व जे येथे आहात शलमून आहात तुम्ही परमेश्वराच्या खऱ्या लोकांमध्ये आणि खोट्या लोकांमध्ये फरक करू शकता का तुम्ही शलमुनासारखे ज्ञानाने उत्तर समजण्यास सक्षम व्हाल का आपल्या सुवार्तेचा प्रचार जगभरात केला जात आहे आशिया आफ्रिका ओशिनिया युरोप उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेमध्ये मात्र आपण लक्षात ठेवले पाहिजे की परमेश्वराने आपल्या लोकांना तारणाचे अभिचन दिले होते अंधकाराच्या संततेला नाही मग आपण परमेश्वराचे लोक आहोत की नाही हे आपल्याला समजले नाही पाहिजे का तुम्ही खऱ्या आणि खोट्या लोकांमध्ये फरक कसा कराल आज येथे सर्वजण सलमोना आहेत सर आपण खरे लोक आणि खोटे लोक यांच्यात फरक कसा करू शकतो या आज आपण या प्रकरणावर एक सुबत विचार करूया कोरियामध्ये राष्ट्रीय सुट्ट्या असतात हो ना पंधरा ऑगस्ट कोणता दिवस आहे हा राष्ट्रीय मुक्ती दिवस आहे जेव्हा कोरिया दडपशाहीतून मुक्त झाला होता पण इतर देशाबद्दल काय नेपाळमध्ये दे पंधरा ऑगस्टचा अर्थ काय आहे सदस्यांचे म्हणणे आहे की हा तेथे ते महत्वाचा नाही प्रजासत्ताक कोरियामध्ये ही एक राष्ट्रीय सुट्टी आहे नेपाळमध्ये या दिवसाला काहीच महत्व नाही संयुक्त राष्ट्र अमेरिका बद्दल काय सदस्य म्हणतात नाही अमेरिकेत देखील या दिवसाचा काहीच अर्थ नाही मग एक मार्च बद्दल काय कोरियामध्ये हा स्वतंत्र आंदोलन दिवस आहे एक मार्च तो दिवस आहे जेव्हा त्यांना इतर देशाद्वारे छळण्यात आले तेव्हा लोक कोरियाच्या स्वतंत्र ओरडले मात्र पेरूमध्ये मार्च एकचा काही विशेष अर्थ आहे का सदस्य म्हणतात नाही एक मार्च हा फक्त कोरियाच्या लोकांसाठी महत्वाचा आहे सर्व लोकांनो तुम्ही उत्तराच्या जवळ येत आहात का या आणखी एका गोष्टीवर विचार करूया कोरियामध्ये चार जुलै हा एक सामान्य दिवस आहे अमेरिकेत जुलै हा खूप दिवस आहे हो ना तो स्वतंत्र दिवस आहे अमेरिका हा एकमेव देश आहे जिथे चार जुलैचे महत्व आहे इतर देशामध्ये या दिवसाला फारसा अर्थ नाही त्याचप्रमाणे परमेश्वराच्या राज्यात असे दिवस आहेत जे परमेश्वराच्या लोकांसाठी महत्वाचे आहेत याबद्दल बायबल आपल्या नागरिकत्वाबद्दल काय म्हणते या आपण फिल्फेकरास पत्र अध्याय फिल तीन वर जाऊ आणि खऱ्या आणि खोट्या लोकांमध्ये फरक करूया या आपण फिल्फेकरास पत्र अध्याय तीन वचन अठरा ते बीस यावर एक दृष्टी टाकूया कारण मी तुम्हाला पुष्कळ वेळ सांगितले व आता हे रडत सांगतो की पुष्कळजन असे चालतात की ते ख्रिस्ताच्या उदस्तंभाचे वैरी आहेत नाश हा त्यांचा शेवट पोट हे त्यांचे दैवत आणि निर्लज्जपण आहे त्यांचे भूषण आहे त्यांचे चित्त ऐहिक गोष्टीत असते आपले नागरिकत्व तर आपले नागरिकत्व कोठे आहे स्वर्गात आहे दुसऱ्या शब्दामध्ये जसे की आपल्याकडे स्वर्गाचे नागरिकत्व आहे म्हणून स्वर्गाचे राज्य आपले राष्ट्र नाही का मग स्वर्गामध्ये राष्ट्रीय सुट्ट्या असतात का होय ते असतात निर्माणकर्त्याच्या सामर्थ्याची आठवण करून देणारी एखादी दे राष्ट्रीय सुट्टी आहे का होय ती शब्बा दिवस आहे मुक्तीदाताच्या सामर्थ्याची आठवण करून देणारा वलांडन आहे तीन वेळातील सात सण देखील आहेत पण आपण अगोदर त्यापैकी दिवस आणि वलांडन सण खुक स्वर्गीय नागरिकांसाठी हे दिवस खूप महत्वाचे आहेत हो ना मात्र इतर राष्ट्रातील लोकांसाठी हे दिवस महत्वाचे नाहीत म्हणून जेव्हा आपण वल्यांडनाची ओळख करून देतो तेव्हा ते म्हणतात वलंडणाला पाळण्याची अजिबात गरज नाही कारण तो रद्द करण्यात आला आहे असे यामुळे आहे कारण की ही त्यांच्या देशाची राष्ट्रीय सुट्टी नाही फिलिपिकारा साध्या तीन वचन वीसनुसार आपले नागरिकत्व कोठे आहे स्वर्गातील नागरिकत्व धारण करणाऱ्या परमेश्वराच्या लोकांसाठी निर्माणकर्त्याच्या सामर्थ्याची आठवण करून देणारा दिवस आणि मुक्तिदत्ताच्या सामर्थ्याची आठवण करून देणारा वलांडन सन नावाच्या राष्ट्रीय सुट्ट्या आहेत आता परदेशातील अनेक सदस्य येथे आले आहेत जर चार जुलै ही तुमच्यासाठी राष्ट्रीय सुट्टी असेल तर कृपया आपला हात वर करा हे सदस्य कुठून आहेत होय ते अमेरिकातील आहेत आता जे लोक पंधरा ऑगस्टला राष्ट्रीय सुट्टी मानतात त्यांनी कृपया आपला हात वर करा तुम्ही त्यांचे राष्ट्रीयत्व लगेच सांगू शकत नाही का पूर्व गटाकडे अमेरिकेचे नागरिकत्व आहे नंतरच्या गटाकडे कोरियाचे नागरिकत्व नाही का मग ते कोण आहेत ज्यांच्याकडे स्वर्गीय नागरिकत्व आहे ते जे राष्ट्रीय सुट्टीच्या रूपात निर्माणकर्त्याच्या सामर्थ्याची आठवण ठेवण्यासाठी शब्दात दिवस पाहतात आणि मुक्तिदत्वाच्या सामर्थ्याची आठवण ठेवण्यासाठी ओलांडनसन पाळतात पाहतात त्यांचे नागरिकत्व स्वर्गामध्ये आहे जे लोक हे दिवस पाळत नाहीत त्यांच्याबद्दल काय ते स्वर्गीय लोक नाहीत हाच तो मानक आहे ज्याचा वापर येशूने खऱ्या लोकांमध्ये आणि खोट्या लोकांमध्ये फरक करण्यासाठी केला ज्याप्रमाणे शल्मुनाने एका खऱ्या फुलाला ओळखण्यासाठी मधमाशा आणि फुलपाखरांचा वापर केला त्याचप्रमाणे परमेश्वर खऱ्या लोकांना खोट्या लोकांपासून वेगळे करण्यासाठी एक उल्लेखनीय विधीचा वापर करतात ते खोट्या लोकांना म्हणतील मला तुमची कधीच ओळख नव्हती माझ्या पुढून निघून जा या पण मत्ते अध्याय सात वर जाऊया या पण मत्तेचे पुस्तक अध्याय सात वचन एकवीस वर एक दृष्टी टाकूया अध्याय सात वचन एकवीस मध्ये येशू म्हणतात मला प्रभुजी प्रभुजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही तर जो माझ्या स्वर्गीय पिताच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल जर आपण परमेश्वरावर विश्वास ठेवूनही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाहीत तर आपला विश्वास व्यर्थ ठरेल परमेश्वरावर विश्वास ठेवूनही स्वर्गामध्ये प्रवेश करण्यात अपयशी ठरणे हे किती वेदनादायक असेल अशा प्रकारे जेव्हा आपण आज यावर चिंतन करतो तेव्हा आपण हे समजले पाहिजे की परमेश्वराचे नियमशास्त्र एखाद्याच्या स्वर्ग किंवा नरकाच्या भाग्यला ठरवते या जाणिवेसह या आपण योग्य मार्गाने विश्वासाच्या मार्गावरच चालूया या आपण वचन बावीस सह सुरू ठेवूया त्या दिवशी पुष्कळ जण मला म्हणतील प्रभू प्रभू आम्ही तुझ्या नावाने संदेश दिला तुझ्या नावाने भूती घालवली व तुझ्या नावाने पुष्कळ महाकृत्य केली नाहीत काय तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगेन की मला तुमची कधीच ओळख नव्हती येशूने कोणाला आपल्यापुढे निघून जाण्यास सांगितले अहो अनाचार करणार पुढून निघून जा तेच ते आहेत जे स्वराचार करतात येशू स्वर्गामध्ये राहतात म्हणून जेव्हा आपण त्यांना असे म्हणताना पाहतो की पुढून निघून जा तेव्हा आपण जाणीव करू शकतो की जे लोक स्वराचार करतात ते नरकामध्ये जातील मत्तकृत्य वर्तमान अध्याय सात मध्ये आपल्याला आठवण करून दिली जाते की असे लोक नरकात जातील मग जर स्वराचार करणारे नरकात जातील तर परमेश्वराच्या नियमशास्त्राचे पालन करणारे कुठे जातील जो आपण या मुद्द्यावर विचार करतो तेव्हा आपण कधीही परमेश्वराच्या नियमाकडे दुर्लक्ष केले नाही पाहिजे येशू अनेक लोकांमध्ये आपल्या लोकांना ओळखतील ज्याप्रमाणे शलमन राजाने खऱ्या फुलाला ओळखण्यासाठी मधमाशांचा आणि फुलपाखरांचा वापर केला त्याचप्रमाणे परमेश्वर खऱ्या लोकांना परमेश्वराच्या नियमाने ओळखतील परमेश्वर म्हणतील जे निर्माणकर्त्याच्या सामर्थ्याची आठवण करून देणारा शब्दात दिवस पाळतात ते या बाजूला उभे राहा मग फक्त परमेश्वराचे लोक एकत्र होतील सर्व खोटे लोक तेथे ते एकत्र होतील जेथे रविवारची उपासना केली जाते सर्व लोकांनो ते कोण आहेत जे तुम्ही ओळखू शकत नाहीत का अशा प्रकारे परमेश्वर खऱ्या लोकांना वेगळे करतात परमेश्वर असेही म्हणतील जे मुक्तित्त्याच्या सामर्थ्याची आठवण करून देणारा ओलांडन सण पाळतात ते या बाजूला उभे राहा आणि जे पाळत नाहीत ते त्या बाजूला उभे राहा फक्त परमेश्वराचे लोक एकत्र येतील अशा प्रकारे परमेश्वर त्या लोकांसोबत काय करतील जे स्वराचार करतात ते त्यांना घालवून देतील सर्व लोकांनो शेवटल्या दिवसात सियोन मध्ये कोण येणार ख्रिस्त आणसाह या पृथ्वीवर आले आणि त्यांनी आपल्या संतानांना स्वर्गीय राष्ट्रीय सुट्ट्याबद्दल सु शिकवले आपल्याला त्याबद्दल माहित होते का आपल्याला त्याबद्दल माहीत नव्हते स्वर्गीय राष्ट्रीय सुट्ट्या कोणाला माहित आहेत केवळ परमेश्वर आणि माता परमेश्वर यांनी आपल्याला शब्दा दिवस आणि वलांडन दिला अशा प्रकारे हा शब्दा दिवस आपल्यासाठी मौल्यवान आहे जगामध्ये शब्दा दिवस कोणता दिवस आहे हा फक्त एक सामान्य दिवस आहे मात्र आपल्यासाठी हा कोणत्या प्रकारचा दिवस आहे परमेश्वराने या दिवसाला पवित्र ठरवले हा दिवस कोणासाठी लागू होतो हे आपल्याला समजले पाहिजे हा दिवस विशेष रूपाने परमेश्वराच्या लोकांवर लागू होतो जे परमेश्वराचे लोक नाहीत त्यांच्यासाठी हा आणखी एक सामान्य दिवस आहे या दिवसाने परमेश्वर आपल्या खऱ्या लोकांना खरे नसलेल्या लोकांपासून वेगळे करतात आपल्याला नवीन करार लंडन सण आणि शब्दात दिवस कोणी प्रकट केला आपल्याला तीन वेळातील सात सण कोणी शिकवले कोणी आपल्याला सिओन मध्ये परतण्याची परवानगी दिली जेथे आपण परमेश्वराचे गौरव आणि स्तुती करू शकतो आणि स्वर्गीय नागरिकाच्या रूपाने ओळखले जाऊ शकतो आपल्यासाठी सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यात परत जाण्याचा मार्ग कोणी उघडला ते आपले पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर नाहीत का अशा प्रकारे आजचा दिवस खरोखर आपल्यासाठी एक आनंदाचा दिवस आहे आपण विश्वास ठेवला पाहिजे की हे सर्व सण आणि त्यांचे नियम या वस्तुस्थितीची खात्री देतात की आपण सार्वकालिक स्वर्गाच्या राज्याचे लोक आहोत या आपण निर्गमनचे पुस्तक अध्याय एकतीसवर एक, एक दृष्टी टाकूया निर्गमन अध्याय एकतीस वचन तेरा अध्याय एकतीस वचन तेरा मध्ये परमेश्वर म्हणतात तू इस्रायल लोकांना आणखी असे सांग की तुम्ही माझे शब्दात अवश्य पाळावेत शब्दात परमेश्वराचा आहे हा फारच महत्त्वाचा दिवस आहे जो त्यांच्या स्वतःच्या अधिकाराच्या रूपात चिन्हांकित आहे तुम्ही माझे शब्दात अवश्य पाळावेत कारण पिढ्यानपिढ्या तुमच्या माझ्या मते हे काय आहे आहे दुसऱ्या शब्दामध्ये परमेश्वराचा अर्थ आहे शब्दात याचा पुरावा आहे की मी तुमचा परमेश्वर आहे आणि तुम्ही माझे लोक आहात यावरून हे कळावे की तुम्हाला पवित्र करणारा मी परमेश्वर आहे वचन चौदा म्हणून तुम्ही शब्दात पाळावा तो तुमच्यासाठी परमेश्वर आणि आपल्यामध्ये हा काय आहे पवित्र आहे जो कोणी तो भ्रष्ट करेल त्याला अवश्य जीवे मारावे जो कोणी त्या दिवशी काही काम करेल त्याचा स्वजनातून उच्छेद व्हावा परमेश्वर शब्दात दिवसाला किती महत्व हो देतात जर कोणी असे म्हणते की शब्दात दिवस महत्वहीन हो आहे तर आपण सहजपणे समजू शकतो की तो परमेश्वराच्या राज्याचा नाही या आपण वचन पंधरा ते सतरासह सह सुरू ठेवूया सहा दिवस काम करावे पण सातवा दिवस परमेश्वराचा पवित्र दिवस परमेश्वरमाचा शब्बात शब्दात होय कोणी शब्दात दिवशी काम करील तर त्याला अवश्य जीवे मारावे इस्रायल लोकांनी शब्दात पाळावा शब्दात हा निरंतराचा करार समजून त्यांनी तो पिढ्यान पिढ्या पाळावा हे काय होईल माझ्यामध्ये व इस्रायल लोकांमध्ये ही निरंतरची खूण होय कारण परमेश्वराने सहा दिवसात आकाश व पृथ्वी निर्माण करून सातव्या दिवशी विसावा घेतला आणि त्याचा श्रम परिहार झाला जेतेवर निर्माणकर्त्याच्या सामर्थ्याची आठवण करून देणाऱ्या शब्दा दिवसाचा प्रश्न आहे तेव्हा स्वर्गीय नागरिकांनी या दिवसाबद्दल कसे आचरण केले पाहिजे हे इतरांसाठी बंधनकारक नाही परंतु ज्याच्याकडे स्वर्गीय नागरिकत्व आहे त्यांच्यासाठी आहे चौथी आज्ञा काय आहे शब्बात दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ आपण शब्बात दिवसाच्या नियमाची खात्री करूया जो परमेश्वराने आपल्याला दिला आहे निर्गमन अध्याय वीस निर्गम अध्याय वीस वचन आठ मध्ये परमेश्वराने म्हटले शब्बात दिवसाची आठवण ठेवून तो आपण या दिवसाला आठवण ठेवून कसे पाळा पाहिजे पवित्रपणे पाळ हे वचन कोणी म्हटले हा परमेश्वराचा पवित्र नियम आहे या आपण वरील वचन वाचून आपण या वस्तुस्थितीचे परीक्षण करूया की हा परमेश्वराचा नियम आहे आधे वीस वचन एक आणि देव हे सर्व शब्द बोलला ज्याने तुला मिसळ देशातून दास्यगृहातून आणले तो मी परमेश्वर तुझा देव आहे परमेश्वराने घोषणा केली की हे त्यांचे वचन आहे आणि त्यांनी एक एक करून आपल्या आज्ञा दिल्या माझ्याशिवाय तुला वेगळे देव नसावेत मूर्तीपूजा करू नको परमेश्वराचे नाव व्यर्थ घेऊ नको शब्दात दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ इतरही आहेतच या आज्ञा केवळ कोणावरही लागू होत नाहीत या स्वर्गातील लोकांवर लागू होतात मग या आपण यशया अध्याय छप्पन वर जाऊन शब्दात दिवसाच्या आशीर्वादाची खात्री करूया या आपण यशया अध्याय छप्पन वचन एक वर एक दृष्टी टाकूया अध्याय छप्पन वचन एक परमेश्वर म्हणतो न्यायाचे पालन करा नीतीचे आचरण करा कारण माझे तारण जवळ आले आहे माझे न्यायत्व प्रकट होण्यास आले आहे जो मानव हे करतो व जो मानवपुत्र याला धरून राहतो जो शब्दात पाळतो काही आपण शब्दात कसा पाळला पाहिजे अपवित्र करीत नाही जो कोणतेही दुष्कर्म करण्यापासून आपला हात आवरतो तो, तो धन्य स्तोत्रसंहिता अध्याय एकशे तेहतीसनुसार परमेश्वराने आपल्याला कोणता आशीर्वाद दिला परमेश्वराने आपल्याला सार्वकालिक जीवनाचा आशीर्वाद दिला आहे अखेरीस शब्दात दिवस पाळणे सार्वकालिक जीवनाच्या जवळ जाणे आहे जो मानव हे करतो व जो मानवपत्र ह्याला धरून राहतो जो शब्दात पाळतो काही अपवित्र करीत नाही जो कोणतेही दुष्कर्म करण्यापासून आपला हात आवरतो तो, तो धन्य अशा प्रकारे परमेश्वराने आपली इच्छा घोषित केली या आपण वचन चार पाहूया कारण परमेश्वर म्हणतो हे परमेश्वराचे वचन आहे जे शंड माझे शब्दात पाहतात मला आवडणाऱ्या गोष्टी पसंत करतात व माझ्या करास दृढ धरून राहतात परमेश्वराने ही अभिव्यक्ती वापरली म्हणूनच आज आपण जो शब्दात दिवस पाहतो तो फार मौल्यवान आहे ही उपासना आपल्यासाठी इतकी मौल्यवान का आहे याचे कारण हे आहे की आपण कोण आहोत आपण परमेश्वराचे लोक आहोत ज्यांच्याकडे स्वर्गीय नागरिकत्व आहे म्हणून हा शब्दात दिवस आपल्यासाठी मौल्यवान आहे हीच गोष्ट ओलांडनवरही लागू होते ओलांडन मुक्तिदात्याच्या सामर्थ्याची आठवण करून देणारा दिवस आहे परमेश्वराने आपल्याला पिढ्यान पिढ्या याचे पालन करण्याची आज्ञा दिली नाही का या आपण निर्गमनचे पुस्तक आधी बारावर जाऊया या आपण निर्गम अध्याय बारा वचन अकरा मधील परमेश्वराचे वचन पाहूया ते तुम्ही या रीतीने खावे तुमच्या कमराकसून पायात जुडे घालून आणि हातात काठी घेऊन ते घाईघाईने खावे हा परमेश्वराचा वलांढन सण होय कारण ह्या रात्री मिस्र देशात फिरून त्यातील मनुष्य व पशु या सर्वांचे प्रथम जन्मले मी मारून टाकेन आणि मिश्र देशातील सर्व देवांचे शासन करेन मी परमेश्वर आहे आणि ज्या घरात तुम्ही असाल त्या घरात ते रक्त तुम्हा करता रक्त काय होईल खून असे होईल आणि जेव्हा मी रक्त पाहीन तेव्हा मी तुम्हाला ओलांडून जाईन मिसर देशाच्या लोकांना मी मारीन तेव्हा तुमच्यावर अनर्थ येणार नाही तुमचा नाश होणार नाही त्या दिवशी तुम्ही काय केले पाहिजे हा असा दिवस आहे जो तुम्हाला दाखल होईल त्या दिवशी तुम्ही परमेश्वरासाठी मेळा भरून सण पाळावा पिढ्यानपिढ्या पिढ्या अगदी कायमचा विधी समजून हा सण तुम्ही पाळावा कोणत्या देशातील लोक वलांडणाला एक अपरिहार्य स्मारक दिवस म्हणून पाहतात ते स्वर्गाचे लोक आहेत जर असे लोक आहेत जे शब्दात दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाहतात तर ते कोणत्या देशाचे आहेत जेव्हा मी विचारले जर तुमचा देश चार जुलैला स्वतंत्र दिन पाहत असेल तर कृपया हात वर करा तेव्हा अमेरिकेच्या सदस्यांनी हात वर केले जेव्हा मी विचारले जर तुम्ही पंधरा ऑगस्टला राष्ट्रीय मुक्त दिवस पाहत असाल तर कृपया आपला हात वर करा तेव्हा कोरियाच्या सदस्यांनी हात वर केले जर तुम्ही ओलांडणाला मुक्तिदात्याची आठवण करून देणारा दिवस म्हणून पाहत असाल तर कृपया आपला हात वर करा हात वर करणारे तुम्ही कोण आहात तुम्ही स्वर्गाचे तु लोक आहात जसे मध्ये लिहिले आहे आपले नागरिकत्व कोठे आहे आपले नागरिकत्व स्वर्गाचे आहे आपण परमेश्वराचे लोक आहोत आपल्याला स्वर्गाचे लोक बनण्याची पात्रता कोणी दिली मी का चार मध्ये असे म्हटले आहे शेवटल्या दिवसात तो आम्हाला आपले मार्ग शिकव जर आपण त्यांची शिकवण प्राप्त केली नसती तर आपण स्वर्गीय लोकांच्या रूपात पात्र ठरलो असतो का आपण सर्व काही गमावले असते आत्मा आणि वधू या पृथ्वीवर आले आणि आपले मार्गदर्शन सिओन मध्ये केले सिओन मध्ये ते आपल्याला स्वर्गाबद्दल सर्व काही शिकवित आहेत जे लोक या पृथ्वीवरील आहेत त्यांना कधीच अशा स्वर्गीय राष्ट्रीय सुट्ट्या माहीत नाहीत त्यांना मुक्तिदत्ताच्या सामर्थ्याची आठवण करून देणारा ओलांडण सण माहीत नाही किंवा निर्माणकर्त्याच्या सामर्थ्याची आठवण करून देणारा शब्दात दिवस माहीत नाही अशा प्रकारे ते परमेश्वराच्या इतर सणांना कसे समजू शकतात एलोहिम परमेश्वर शेवटल्या दिवसामध्ये या पृथ्वीवर आले स्वर्गीय लोकांच्या रूपात आपली पात्रता पुनर्स्थापित केली आणि आपल्याला स्वर्गीय नागरिकत्व दिले या आशीर्वाद शब्दा दिवशी आपल्या स्वर्गीय कुटुंबातील सर्व सदस्यांना पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांना सार्वकालिक स्तुती गौरव आणि धन्यवाद देण्यास सांगून मी उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार